फुलं अशी म्हणजे ते राजीनामा द्यायला तयार नाहीत आजही मोठा घोटाळा जे आहे दोनशे कोटींचा बाहेर काढलेला आहे ते लईच लापण दिसतंय इतकं चिटकून बसले त्या पदाला इथून माझं लई जण दिलंय त्यांच्याच बहिणी दिला राजीनामा अरा राबांनी दिला बरे जण दिले मग जर आपल्याला ज्या जनतेनं त्याच्यावरती बसवले त्यांचीच जर इच्छा असेल तू दिलं पाहिजे तर द्यायला पाहिजे कशाला घेऊन बसायला चिटकून एवढं हपापलेलं नाही पाहिजे ते लस हपापलेले दिसते पैशाला आणि पदाला आणि राजकारणाला या तीन गोष्टीला जाती भीतीला नाही जनतेला नाही त्याला काय कळत नाही जात नाही धर्म नाही काय नाही काय नाही फक्त माणसं मारून मारू टायकी ते करमाड का सरमाठ हाताखाल धरलं त्याला इतक्या नोटा का मार लावलं दहा आपण रक्कम घेऊन बघ इतके पैसे काय करत आले इतके इतके त्याचे पैसेच नाही ते मंत्र्याचे पैसे ती चौकशी व्हायला पाहिजे ती इडी चौकशी तिथं लागायला पाहिजे आणि ते लालची माणसं बघा जनतेचं देणे घेणं नसते यांना जातीचंही देणं घेणं नसतं त्यांना फक्त पैसा आणि पद लागतात आणि तेवढंच काम त्यांनी केलं बरं आपण त्यांच्यावर आरोप करतात उत्तर देतात म्हणजे मूळ प्रश्न आहेत संतोष देशमुखांचे हर पर... दा असं होऊ शकत नाही काय बाजूला पडते सोमनाथ सूर्यवंशीचं असो धनंजय आपल्या संतोष भाई देशमुखांचा असो माग पडत आम्ही आहेत ना आम्ही काय आले चाललंय तर चाललंय चल करतो हे बिचारे सगळ्यातच आपण नाही कुणीतरी प्रामाणिकपणानं काम करताय ना करू द्यायचं आम्ही खरंच सरळ येत फक्त आमच्या सरळपणाचा ते फायदा उचलायला लागले मॅटर दबत नसते कोणी पण येऊ द्या त्या दिवशी वेळी आता काय काय म्हणतात ना मराठी नाही राहिले पुढं नाही राहिले असं आणते शेंगा आणते तिकडे बसले बसले ते पुंग्या सोडून ये त्यांनी टोळी जमा केली म्हणजे ते सोडून मागणं रोज लाख लोक घेऊन येऊ काय सांगत ज्या दिवशी दाखवते लोकसभा झाल्या कसं म्हणले होते त्याच्या मागे कोणीच नारायण नारायणगडवर जमते